नमस्ते मित्रमैत्रिणींनो, खास खवय्यांसाठी घेऊन आलो आहे चमचमीत आणि झणझणीत अंडा करीची रेसिपी. ही अंडा curry बनवायला खूप सिंपल आहे आणि अगदी घरच्या साहित्यात बनवून तयार होते, तसेच खूप टेस्टी आणि डेलिशियस बनते. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास नक्की शेअर करा आणि Satya's Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या सर्व खास रेसिपींचा आनंद घ्या. अंडा curry बनवण्यासाठी मी सर्वात प्रथम एका पातेल्यामध्ये पाणी घेतले आणि यामध्ये एक चमचा मीठ ॲड केले आणि पाच अंडे ॲड करून मीडियम फ्लेमवरती अंडी उकडण्यासाठी ठेवून दिली. अंडी जर ताजी असतील तर त्याचं कवच उकडल्यानंतर व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे एक चमचा मीठ ॲड करून अंडी जर उकडली तर अंड्याचं कवच अगदी पटकन काढता येतं. त्यानंतर पाच अंड्यांची अंडा curry बनवण्यासाठी तीन मीडियम साईजचे कांदे आणि दोन टोमॅटो घेतले आहेत. या अंडा करीला मी टोमॅटोची पेस्ट बनवणार नाही, त्यामुळे अगदी बारीक चिरून घेतला आणि कांद्याची पेस्ट बनवणार आहे, त्यामुळे कांदा अगदी मोठा मोठा लांब आकारामध्ये चिरून घेतला. तसेच आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे घेतले आणि चार ते पाच काजूच्या ब्या कोमट पाण्यामध्ये भिजत घातल्या. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले आणि यामध्ये एक चमचा साजूक तूप ॲड केले. तुपामुळे अंडा करीला खूप छान फ्लेवर येतो. तेल आणि तूप चांगलं तापल्यानंतर अर्धा चमचा जिरे ॲड करू. जिरे चांगले फुलले की यामध्ये लांब आकारामध्ये कट केलेला कांदा ॲड केला. कांदा अगदी हलकासा भाजून घेतला, अगदी सोनेरी कलर येईपर्यंत भाजलेला नाही. आणि त्यानंतर यामध्ये लसूण आणि आले ॲड केले. आले आणि लसूण याचा कच्चा वास जाण्यासाठी एक दोन मिनटं चांगलं परतून घेतलं आणि हे कांदा, लसूण आणि आले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. तर यातील तेल पूर्णपणे नितळून बाजूला केलं आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलं. त्यानंतर भिजलेले काजू आणि एक मूठ देठासहित कोथिंबीर ॲड केली आणि याची पेस्ट बनवून घेतली. ही पेस्ट पाणी घालून अगदी बारीकही केलेली नाही आणि अगदी मोठीही ठेवलेली नाही, तर मीडियम साईजमध्ये याची पेस्ट बनवून घेतली. अंडे उकडताना पाण्यामध्ये मीठ घातल्यामुळे अंड्याचं कवच पटकन निघलं. आता या उकडलेल्या अंड्यांना उभा किंवा आडवा अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे. तर मी तीन उभ्या आकारामध्ये कट मारून घेतले. अंड्यांना असे कट मारल्यामुळे फ्राय केल्यानंतर खूप छान स्वाद येतो. आता हे अंडे फ्राय करून घेऊ. एका पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घेतले आणि यामध्ये अंडे ॲड केले. वरून अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ ॲड केलं आणि ही अंडी लो टू मीडियम फ्लेमवरती तुपामध्ये चांगली फ्राय करून घेतली. अंड्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आणि मसाल्यांचं चांगलं कोटिंग बसे तोपर्यंत अंड्यांना परतून घेऊ.
या अंड्यांना मसाल्यांचं खूप छान कोटिंग तयार झालं आहे. आता curry बनवण्यासाठी आपण कांदा फ्राय केलेलीच कढई वापरणार आहोत. तर दोन चमचे तेल शिल्लक होते, त्यामध्ये अर्धा चमचा तूप ॲड केले, एक तमालपत्री, एक इंच दालचिनी, एक मसाला वेलची, अर्धा चमचा काळी मिरी आणि एक वेलची ॲड केली आणि यामध्ये आपण बनवलेली कांदा लसणाची पेस्ट ॲड केली. आता या पेस्टला चांगलं तेल सुटेपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती चांगली परतून घेऊ. ही पेस्ट बनवताना आपण पाणी वापरलं नव्हतं, त्यामुळे अगदी एक ते दोन मिनिटात चांगलं तेल सुटायला चालू झालं. या स्टेजला आपण यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो ॲड करू. कट केलेल्या टोमॅटोऐवजी टोमॅटोची पेस्ट वापरली तरीही चालू शकतं. आता टोमॅटो ॲड केल्यानंतर यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ ॲड करू, म्हणजे टोमॅटो कांद्याच्या पेस्टमध्ये चांगला मॅश होईल. या करीमध्ये टोमॅटोऐवजी एक वाटी फ्रेश दही वापरलं की afghani anda curry बनवून तयार होते. आता टोमॅटो ॲड केल्यानंतर यावरती झाकण लावून लो फ्लेमवरती पाच मिनटं ठेवून देऊ आणि पाच मिनिटांनंतर टोमॅटो ग्रेव्हीमध्ये मस्त मॅश झाला आहे आणि ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं आहे. आता ही ग्रेव्ही परत एकदा चांगली परतून घेऊ आणि मसाले ॲड करू. अर्धा चमचा मिरची पावडर, वन फोर्थ चमचा हल्दी पावडर आणि एक चमचा धनिया पावडर ॲड करू. आता हे सर्व मसाले लो फ्लेमवरती एक मिनिटभरासाठी चांगले परतून घेऊ. अंडा करीमध्ये ग्रेव्ही परफेक्ट जमली की अंडा curry मस्त ढाबा स्टाईल बनते. ही ग्रेव्ही बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण इतकी स्वादिष्ट टेस्टी बनवून तयार होते. अगदी स्टेप बाय स्टेप बनवली ना तर अगदी ढाब्यावरची टेस्ट येते. आता ग्रेव्हीमध्ये मसाले चांगले परतले गेले आहेत. यामध्ये एक वाटी पाणी ॲड केलं. ही अंडा करीची ग्रेव्ही थोडी जास्त पातळ हवी असेल तर अजून थोडं पाणी ॲड करू शकता. आता ग्रेव्हीमध्ये पाणी ॲड केल्यानंतर परत एकदा झाकण लावून मंद गॅसवरती पाच मिनटं ठेवून देऊ आणि पाच मिनिटानंतर ग्रेव्हीला स्ट्रक्चरही खूप छान आलं आहे, तसेच ग्रेव्हीला मस्त तेलही सुटलं आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन लांब आकारामध्ये कट केलेल्या मिरच्या आणि एक चमचा दुधावरची फ्रेश साय ॲड केली. चांगलं परतून घेतलं आणि मसाला फ्राय केलेली अंडे ॲड केली. आता फ्राय केलेले अंडे ॲड केल्यानंतर ग्रेव्हीचा कलर बघा, इतका मस्त अगदी ढाबा स्टाईल दिसत आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. आता परत एकदा झाकण लावून मंद गॅसवरती दोन मिनटं ठेवून देऊ आणि दोन मिनिटानंतर आपली ढाबा स्टाईल अंडा curry तयार झाली आहे. आता वरून परत एकदा भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करू आणि आपली अंडा curry बघा किती मस्त बनून तयार झाली आहे. तर या पद्धतीने अंडा curry नक्की बनवून पहा, घरातील सर्वांना खूप आवडेल. परत याच पद्धतीने बनवायला सांगतील.
ही अंडा curry चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा रोटीसोबत खूप छान लागते आणि भातासोबतही छान लागते. पण भातासोबत बनवायची असेल तर थोडंसं पाणी वाढवून पातळ बनवावी लागेल. चला तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून अंडा curry कशी बनली आहे ते सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. Bye bye, परत भेटू.